चालू करू. तर भाईने आम्ही आमलेट मा मागवलं, तयार झालं मस्त की परफेक्ट.
आम्हा पहिले आमलेट घेऊन जाऊ जाऊन दे.
का मंगाशी मंगाशी बोलते, काल गुरुवार होता ना, त्याच्यामुळं उपवास होता त्याला भाईला. आता मस्त की त्यांनी आमलेट मागवलाय मस्त पैकी, ताव मार काय.
हम्म.
चाय दे, चाय दे.
आणि माझा टाइम झाला creem लावायचा, नाईट creem. हे बघा दररोजची लावावं लागतं. तर बघते आता मी गाडीनच लावते creem. तर आता आरसा घ्यावा लागेल म्हणा. नवघरशी बसतापासून पिते बाई. काय आता झोपेवर ना मध्ये मध्ये डुलक्या लागते म्हणून त्याच्यामुळे हेल घेतलं त्यांनी.
पशालो.
तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी jayeshthakur पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय मालवणला.
चप्पल इकडं.
तर ही गाडी आपली आणि माणसं आपली तीच तीच आहेत जी आपले गोवाला गेलो होतं, तर तेच माणसं आहेत आपली.
ते काय तुला नवीन
दुसरं कोण नवीन आहे ना,
चप्पल बुटा.
बुटा
चप्पल
तुझी बॅग काय होतं?
चला तर
आया.
वरत्यांनी की त्यांचे काही ना
कीर्तनचे काय ना बाजू याचा तो.
<laughs> मालवणशी काजू
मसाला आहे ना कोकणी.
म्हणा घरशी मसाला घेऊन ये बोलतं, काय पण करून ये. तर चला आजची जर्नी कशी होते काय होते तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. दुसरं आपलं नवीन कोण नाही ना, जी आम्ही गोवाला गेलो होतो ना तीच पोरात. तर आमचा अजून एक हिरो आला नाही, त्याची तयारी चालू आहे अजून
काला.
तो का. <laughs> तर
ए जय जय, ती मूर्ती तयार झाला पाहिजे. ती व्हिडिओ करायची.
ते हा ती रील आहे ते त्याला सेपरेट घेऊ
हे स्वच्छ
जाऊ नंतर आपण. अरे मग कशी त्याला फोन केलता, त्याला केतनला बरं जाऊ उरणशी जेवत होता.
नाही जेवायचं त्यांची तुला फोन होत असेल ना.
तर चला तर मंदिराजवळ जाऊ आणि दर्शन वगैरे घेऊ, नंतर आपण निघू. तर अजून तीन माणसं यायच्यात, सगळ्यांची बॅगे वगैरे टाकून ठेव झाली म्हणजे. तर चला आजची जर्नी कशी होते, आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू राहा फक्त. चला तर चला अशा प्रकारे आमचा एक माणूस आलेला आहे, याच्या आम्ही थांबलेलो. तर बाई मेकअपचं सेट घेतलंस की नाही ना?
हे काय
मेकअप वगैरे घेतलीस ना?
बोल.
मेकअप नाही घेतलीस ना? मी मेकअप करत नाही.
मला
मला पाहिजे का?
त्याच्यावर आहे.
चावी घेऊन गेला तो.
ए मुन्ना, मी काय ठेवत आहे? तू पुढे बसशील का नंतर पुढे बस मग?
नंतर घे आपली नेहमीची.
ए, मी आलो दोन मिनिटं दर्शन.
तर चला आता आम्ही दर्शन वगैरे घेतो, मग आपण निघू. ड्रेसिंग मी साधीच केली कारण की आम्हाला रात्री प्रवास करायचा आहे. जीन्स वगैरे घालून फायदा नाही, तिथं आंबाला होईल. आता इथं आमचे गाववाले सध्या प्रॅक्टिस चालू आहे. हे परत बोल. <laughs> तर चला आपल्या माऊलीचा दर्शन वगैरे घेते, मग आपण निघू. कोण? ए ए काही नाही आहे ए खुशी. तर चला दर्शन वगैरे केलं आम्ही, आता निघतो कडे कडे नी.
मी टाकलाच नाही, मी टाकला का नाही?
आपला रात्रीचा प्रवास आहे, आम्ही आस्ते आस्ते जाऊ, मध्ये मध्ये आपला स्टॉप होणारच. तर चलो निकलते हैं.
ये स्कॅनर द्या बा, पहिले पैसे घ्या. बरोबर आहे ना? पहिला पैसा
हा पहिला पैसा.
नको महापासून चाललो होता.
नाही नाही टाक.
चलो रत्नेश्वरी माते की आई माऊलीचा.
बरं आहे. जय कपडे महाराज की.
जय उदो उदो.
जयेश नाही तो असं बस आजी इकडे कोपऱ्यात.
हम्म.
आमून मिळालं चालू ये रे, चैता
तर चला आम्ही घरातून
तू असा बस, आजीला इकडे बसून ये ना.
बस तू.
तर
घरातून केतननी आम्हाला जेवण सांगलेला, चिकन काय कालजीबेटा आहे ना, कालजीबेटा आम्हाला सांगितलेला,
आपण व्हेज खाऊ ना, नॉनव्हेज खाऊ ना. तू व्हेज, तू काय खाशील? हा
तिकडे बसलो, तिकडे मामाला बसू ना.
तर तो कालजीबेटा घेऊन आलोय खास जेवणासाठी.
बसा तुम्ही दोघं तयार.
ठीक रे, ए तिकडे बस, एक टाटा खाऊया आपण.
तर आता आम्ही जेवतो आणि जेवून झाल्यावर परत आपली जर्नी चालू.
स्प्राईट होता ना, स्प्राईट
हा तो होता ना माझी माझ्या गाडीने होता ना स्प्राईट संपला,
काय आरामात आरामात चेक करून देईन मी.
यानेच पिला तो.
मामा गाडी बोल.
तर चला जेवून घेतो आता. टाइम झाला आहे नऊ वाजून गेलं, म्हणजे साडेनऊ वाजलं. संध्याकाळी आम्ही सहा वाजता परफेक्ट निघलो गावातून, आता साडेनऊ वाजलं आणि आता पोहोचलो का यार आपण
मानगाव मानगाव मानगाव
मानगाव साईडला आहे का?
आया
या बाईचा उपास आहे, त्यांनी राईस वगैरे मागितलाय व्हेज. आणि आमचा कालजी बेटा नीट का हो,
कमी कर रे.
हा गाडीने जायचं आहे, रात्रीचा प्रवास आपला.
भेटला स्नॅप स्नॅप.
तो आता आजी बरोबर बसेल ना.
हा हा कुठं लिमिटमध्ये. तो चलो अभी हम खाना खाते हैं, बाद में मिलते हैं. तर चला सर्वांनी जेवण वगैरे केलं आम्ही मस्त.
याला घे.
तर केतन भाईनी घरातून कालजीबेटा घेऊन आला होता, म्हणजे ताईनी त्यांच्या कालजीबेटा केला होता, सगळ्यांना आवडला, मस्त केलं भाई ताई, thank you. तर चला आता आम्ही मध्ये मध्ये आम्ही स्टॉप घेऊ, कारण की आम्हाला सी एन जीसाठी स्टॉप घ्यावा लागेलच.
हॅलो,
तर चला नॉनस्टॉप जाऊ शकत नाही,
आता जे जेवलो ना, आता गाडीत बसलो.
तर कंटिन्यू राहा, मजा करायची आम्हाला या ब्लॉगमध्ये.
इंदापूर, इंदापूर, आता मानगावला पोचू.
सो कंटिन्यू राहा, चलो बाद में मिलते हैं. तर आता आम्ही उतरलो सी एन जी भरायला तिसऱ्यांदा. आता आम्ही आणि माझा टाईम झाला creem लावायचा, नाईट creem. हे बघा दररोजची लावावं लागतं. तर बघते आता मी गाडीनच लावते creem. तर आता आरसा घ्यावा लागेल म्हणा, नुसता हेल्प येते बस. गावांशी बसले बसून ना, नाही नाही गावांशी कसं काय
नवकर नवकर
नव हा नवघर नवघरशी बसता बसून पिते बाई.
काय आता झोपेवर ना मध्ये मध्ये डुलक्या लागते म्हणून त्याच्यामुळे हेल घेतलं त्यांनी.
पश्चालोय.
तर चला आता आता सी एन जीवर भरतोय आणि जरा माझी creem पण लावायची आहे. तर चला, तर आपण आपण सी एन जी टाकलाय आणि तुम्ही बघताय माझ्या तोंडाला creem. तर ही creem माहिती आहे का, नाईट creem आहे. माझे तोंडाला नॉर्मल स्पॉट आहेत, म्हणजे डार्क स्पॉट आहेत, त्याच्यामुळे मी creem लावते. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल ना, मी क-, खाली कॉन्टॅक्ट देत आहे, आपल्या मित्राचा आहे आणि नितेश त्याची तुम्हाला ओळख, तुम्ही ओळखत असेल ना, ते रील्स आहेत, त्यांच्या आयडीवर जा, अं, त्यांना डीएम करा जर कोणाला पाहिजे असेल ना. अं, प्रत्येक म्हणजे असे ऑइली स्किन बोला, अं, काहीतरी नॉर्मल सॉफ्ट स्किन स्किन असेल कोणाची तर तुम्हाला creem भेटून जाईल. साबण पण भेटेल त्याच्यासाठी, अं, म्हणजे तोंड वगैरे धुवा धुण्यासाठी साबण आहे आणि creem प्रत्येक अशा वेगवेगळ्या creem आहेत. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल ना, कॉन्टॅक्टवर जा आणि फोन करा, तुम्हाला भेटेल. तर चला, तुम्ही creem वगैरे लावली डायरेक्ट आता पण सकाळी रूमवर जाऊ. मधीन आपले दोन तीन स्पॉट होईल, म्हणजे स्पॉट बोलते स्टॉप होईल. का ते आपल्याला सी एन जीवर टाकायला लागेल का अजून बघू. आता जस्ट टाकली सी एन जी, आता मध्ये टाकेल आपण.
मंदिर आहे इकडं, परशुराम मंदिर.
कुठला मंदिर आहे? हा आता घाट पण चालू झाला ना, परशुराम,
परशुराम घाट का
परशुराम आहे घाटचं नाव.
आपल्या गावांचं नाही. Direct off roading.
तर रात्रीच्या वाजले आता अडीच, परफेक्ट अडीच वाजले ना. हा बघा दोन सदतीस आणि आता आम्हाला दोन तास अजून रनिंग आहे.
माणसाचा उपवास सुटला.
थोडं थोडं आता आम्ही मध्ये मध्ये स्टॉप घेऊ, कारण की आम्हाला सी एन जी आता ही चौथ्यांदा भरली आम्ही सी एन जी, आता नंतर पाचवी भरू. ते आता बघू किती तासान लगेच ना, अर्ध्या तासान का एक तासान.
लगेच लगेच
दोन दीड तास अजून लागला.
हां, तर आता आम्ही उतरलोय चहा पिण्यासाठी.
तुलसी झाली.
तर भाईला मगाशीच आठवण आली, बोलतो चहा पिवायचं आहे बोलतं. तर मग ते आम्हाला कधी कुठं भेटलाच नाही, तर हा स्टॉल भेटलाय मला चहाचा.
पाणी पडून दे ना.
सो आता आम्ही चहा पितो, नंतर चहा पिऊन झालं तर एक आपण रनिंग चालू करू.
साधे दिली होती त्याला.
तर भाईने आम्ही आमलेट मा मागवलं, तयार झालं मस्त की परफेक्ट.
आंबा पहिले आमलेट घेऊन धावते जाऊन दे.
का मगाशी मगाशी बोलते, काल गुरुवार होता ना, त्याच्यामुळं उपवास होता त्याला भाईला. आता मस्त की त्यांनी आमलेट मागवलाय मस्त पैकी, ताव मार काय.
हम्म चाय दे, चाय दे.
काय बघ
हा पहिले येतो का?
गारा झाला ना, गारा.
तर मी खाल्लं असतं पण आपल्याला जमत नाही रात्रीच्या. मी फक्त चहा चहा पिते वेळेस, बाकीचं काय खाणार नाही. रात्री खाला तर तो बाहेर येईल सगळा.
गाडी उघडी आहे ना?
पाण्याची बाटली आहे ना?
समोर आपले नंदीबैल, <laughs> नंदीबैल नाही काय आहे,
Cut cut cut.
Scene cut. तर चला आता मी पोचलोय फायनली रूमवर. सकाळचे वाजले साडेचार. जाऊन रूममध्ये पहिला झोपतोय, जाम झोपाले, नॉनस्टॉप आलो आम्ही डायरेक्ट. बाकीचं झोपलेलं, आम्ही फक्त जागा होतो. नशीब फोन उचललास. <laughs> तर ही आपली रूम आहे.
Good night.
Good night सब.
I S P वर.
हे कोण काय असते थांब तो बोका बोका दे. हा मस्त जवळपास समुद्रच आहे.
रात्र आहे म्हणून तुम्हाला काय दिसत नसो.
सकाळचे व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तर चला
कसा आहे बीच?
मस्त झोपतो. नाही नाही झोपो मस्त की खरं जाऊ.
मुन्ना बोला.
मनावली हा मुन्ना.
तर चला बेकार झोपाले, डोळ्यावर अजून झोप आहे जामच. तर चला आजचा व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर काय
Like share subscribe.
तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सो चला good night, tata, bye bye. Good night तर बोलू शकत नाही, सकाळ तर वाजली.
Good morning.
Good morning, साडेचार वाजले परफेक्ट.
पण मी झोपतोय.
आणि आम्हाला संध्याकाळी मी सात वाजता घरातून निघलो, आत्ता पोचलो साडेचारला. म्हणजे तुम्ही विचार करा नऊ साडेनऊ तास
पहिला राऊंड झालेला आहे.
साडेनऊ तास लागले आम्हाला यावाला इथं पोचायला. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटू. गुड नाईट. नाही वरती
आठ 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 वेळा. आठ अठरा.
चलो बाय बाय.
आठ आठ आठ.